नमस्कार, मी किरण. तुम्ही पाहताय star Marathi news. Star Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
फुलंब्री तालुका विधी सेवा समिती आणि फुलंब्री तालुका वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने कायदेविषयक जनजागृती शिबिर दिनांक सात सोमवारी आयोजित करण्यात आले होते. शिबिराच्या अध्यक्षस्थानी श्रीमती doctor R S Kulkarni madam, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर फुलंब्री उपस्थित होत्या. कार्यक्रमास ॲडव्होकेट श्री समाधान देवराव जंगले, अध्यक्ष फुलंब्री वकील संघ फुलंब्री, ॲडव्होकेट सुभाष बोडके, सचिव फुलंब्री वकील संघ फुलंब्री, डॉक्टर शुभदा लोणीकर, प्राचार्य श्री गोरक्ष आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज खामगाव यांची उपस्थिती होती. सदर शिबिरामध्ये ॲडव्होकेट सोमनाथ गायकवाड यांनी नालसा, ॲडव्होकेट श्री अमोल ढेपले यांनी POCSO act, advocate Shri S V Arak यांनी राईट टू एज्युकेशन, कुमारी रिया माने यांनी राईट टू एज्युकेशन, कुमारी सानिका शिंदे यांनी World Day of International Justice या विषयावर मार्गदर्शन करून विचार मांडलेत. कार्यक्रमात इयत्ता नववीच्या गोरक्ष विद्यालय खामगाव या विद्यार्थ्यांनी तसेच बी ए एम एसच्या द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांनी बेटी बचाव बेटी पढाव या विषयावर दोन पथनाट्य सादर केले. श्रीमती doctor R S Kulkarni madam, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर फुलंब्री यांनी आपल्या भाषणामध्ये शिबिराचा अध्यक्षीय समारोप केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट श्री राहुल गंगावणे यांनी केलंय. तसेच आभार प्रदर्शन ॲडव्होकेट श्री शिवप्रसाद औटी यांनी केलंय. कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते फुलंब्री न्यायालय परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. कार्यक्रमात सरकारी वकील advocate Shri S R Ramekar, advocate L D Pagore, Phulambri वकील संघाचे सदस्य advocate Sachin Shirsat, advocate Nitin Sonawane, advocate Altaf Kazi, advocate Asaram Lahane, advocate Devidas Jadhav, advocate Asif Patel, advocate Shahbaz Shaikh, advocate Uday Deshmukh, B P Jadhav, Prakash Thorat, Nisar Sayyad, Javed Shaikh, Shri Goraksh Ayurvedic medical college Khamgaon येथील प्राध्यापक doctor Varpe madam, doctor Shruti Chitrikar madam आणि विद्यार्थी तसेच पक्षकार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खूप छान केलेलं आहे. म्हणजे आम्ही एवढं स्ट्रेसफुल काम करतो नेहमी, आम्हाला एवढं छान एंटरटेनमेंटमध्ये एक स्ट्रॉंग मेसेज दिलेला आहे. आणि सगळ्यांना माझ्यातर्फे तुम्हाला ऑल the best. तुम्ही असंच छान शिका, मोठे व्हा आणि नंतर आम- असं वाटतं की परत तुम्ही मोठे साहेब झाले की आम आम्हाला कधी असं भेटायला आणि आम्हाला खूपच छान कौतुक वाटतंय तुमचं. खूप छान मॅडम तुम्ही आलात आणि खूप स्टुडंटकडनं एवढं छान प्रिपरेशन केलं आणि एकदम म्हणजे आमच्या कोर्टात असं काय म्हणतात, फुलंब्रीमध्ये फुलं उमलल्यासारखे आम्हाला फुल आलेलं आहे.
Report star Marathi news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा स्टार मराठी न्यूज.